मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर तालुक्यातील पळासनेर शिवारातील भिलाटबाबा मंदिर लगत उतारावर 18 मार्च 2024 रोजी दुपारी 4:30 ते 5 वाजेच्या सुमारास भरधाव कंटेनरने गतिरोधकावर पुढे चालणाऱ्या दुचाकीसह 3 वाहनांना जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. सदर अपघातात दुचाकीवर तिघांसह 7 जण जखमी झाले आहेत. त्यांना नागरिकांनी महामार्ग अँब्युलन्सने शहरातील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मिळालेल्या माहितीनुसार राज्य सीमेवरील शिरपूर तालुका हद्दीतील बिजासन घाट उतारावरून धुळेकडे जाणाऱ्या मार्गावरील सोमवारी दुपारी 4 ते 5 वाजेच्या सुमारास पळासनेर शिवारातील भिलाट बाबा मंदिर लगत असलेल्या गतिरोधकावर भरधाव कंटेनरने दुचाकीला धडक देत क्रेटा व आयशर वाहनाला धडक देत रस्त्याच्या कडेला उलटला. सदर अपघात हा गतिरोधकावर वाहन चालकांनी वाहनाची गती धीमी केल्याने मागून येणाऱ्या कंटेनरने वाहनांना धडक देत रस्त्याच्या कडेला उलटला. सदर अपघातात दुचाकीवरील 3, आयशरमधील 2 आणि कंटेनरमधील 2 असे 7 जण गंभीर जखमी झाले असून त्यांना महामार्ग अँब्युलन्सने शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले आहे. दरम्यान कंटेनर उलटल्याने त्यात चालक कॅबिनमध्ये अडकला, त्यास क्रेनच्या सहाय्याने बाहेर काढण्यात आले. या अपघातात चारही वाहनांचे मोठे नुकसान झाले असून सुदैवाने जीवितहानी टळली आहे. अपघाताची माहिती मिळताच नागरिकांसह तालुका पोलीस महामार्ग यांनी धाव घेतली आहे. अपघातानंतर महामार्गावर वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. पोलिसांनी जखमींना रुग्णालयात हलविल्यानंतर वाहने रस्त्यावरून बाजूला करीत वाहतूक सुरळीत केली. सदर ठिकाणी उतारावर गतिरोधक असल्याने रोजच लहान मोठे अपघात होत असल्याने गतिरोधक काढून टाकण्याची प्रवासी व नागरिक मागणी करीत असताना महामार्ग प्रशासन मात्र दुर्लक्ष करीत असल्याची संतप्त भावना नागरिकांनी व्यक्त केली आहे. सदर अपघात प्रकरणी पुढील कार्यवाही तालुका पोलीस करीत आहेत.
कैसे हो गए? आपकी गाड़ी थी, आयशर गाड़ी थी?
लीलैंड थी, ब्रेक फेल हो गया मेरा।
Brake fail.
Control नहीं हो पाया।
क्या हुआ एक्सीडेंट आपका?
बिजासन घाट के पास।
कैसे हुआ?
आयशर वाले ने पीछे से मार दिया मोटरसाइकिल को।
कहाँ जा रहे थे आप?
ये सोनगिर जा रहे थे।
आपके साथ आपकी बीवी भी थी?
हाँ।